सडनली आणि मोडलाय आणि हाय त्या सांगिले तुम्ही येलाय ते ऑर्डरी पण तू मुगे घर पडवंटी बार ट्वेंटी सिक्स ट्वेटी सेव्ह ट्वेटी एट आणि तुम डेमोलीशन ऑर्डर हा सेव्हटी बार वन ट्वेंटी सिक्स एन्ड ट्वेंटी सेव्हन आणि हे आता मोडला हा सगळं हे डेमेज किती ते हा सगळं पंचायती कडच्या घेतो ट्वेंटी फायस आता आणि हांव ना सगळे पंचायती कोच्यान हांव हे घेतले आणि हांव उगे रावपाना हांव लिगल लिगली वयतो आता म्हाका एडवोकेटान सांगलो हे तुगे तर मोडले न्हू मोडू येयले हांवें तेंका सगळी डिपार्टमेंटा एप्लिकेशन दिल्ली मोडू येयले तूं तेंचो फोट मार आनी मागीर आपल्या दी मुखार प्रोसेस कितें करपाक जाय तो आपण करता हो बाबू आयज जे डेमोलिशन जाला कितें सांगपाक तुका तुमचे वाडा ओके थिंगा थोडे फॅक्ट सांग तुका इट इज अ पेडी फिल्ड टेनंटेड पेडी फिल्ड ओके हिंगा त्यांनी कोण कोण प्लॉट्स केले त्या टेनंटेड पॅडीफिल्ड व्हॅर देओ द सनाथ टू द टेनंट मामलेदार ओके okay. ते ओपन स्पेस म्हणून तेव्हलपमेंट प्लॅन दाखवले वीच इज रॉग अकॉर्डिंग टू मी आणि तो प्लॅन चोयला तर माग जात ते चुकीचे त्या उपरांत इट इजे शेत हा ते मोर देन फोर ठाऊस आहात सो आय थिंक दे आर एलिजिबल फॉर अ फार्म हाऊस ओर इवन अ स्टोर रूम त्याने ते एक स्ट्रक्चर बांधील थिंगा स्ट्रक्चर बांधिले विदाउट परमिशन बांधील दॅट इज अ फॅक्ट दे वेंट फॉर रेगुलरायजेशन कलेक्टरान तेगे ते रेगुलरायज केले ओके त्या उपरांत पंचायतीन ते चॅलेंज केले चॅलेंज केले डेप्टी कलेक्टरां रेग्युलरायज कोतास सनाद पळ तो सनाज रिवोक केलो शी रिवोक्ड ओन्ली द सनाद तेन्ना डेप्टी कलेक्टर आलो तेन्ना आतां रेग्युलरायजेशन इज स्टील नॉट रिवोक्ड अकोर्डिंग टू डॉक्युमेंट्स म्हाका आजून कोणें एक डॉक्युमेंट दाखवलं ना डेट रेग्युलरायन केलं ते रिवॉक्ट केलंशन केलं ती ऑर्डर दाखयल्या दाखवली रिवोक करपाक यू हॅव टू अपील टू द अपिलेंट ऑथॉरिटी वीच इज मिनिस्टर फॉर रेवन्यू पेंजीम अजून कोणी अपील केलं ना सो देर इज अ डिस्प्यूट देर एक दुसरे ऍडिशनल डायरेक्टर हेज गिव्हन डायरेक्शन टू गो हेड विथ डेमॉल्युशन सो वेन वन साईड देर इज अ रेग्युलर अदर साईड देर इज डायरेक्शन टू गो हेड विथ डेमॉल्युशन देर इज अ डिस्प्यूट देर सो देूट शुड हॅप बीन सॉर्टेड द सुप्रीम कोर्ट द ऑल मॅटर्स सॉर्टेड नो टू बी कॅरीड डेमॉल्युशन इतके हा ते काही गोडे चार महिने लागतेले 5 महिने लागतो हलोले प्रोसेस शुड हैव बीन फॉलोड बोलले मुझे त्याच्या उईर आणि काय ना माय ओपिनियन इज दैट प्रॉपर प्रोसेस शुड बी फॉलोड एज पर डेमोलिशन ऑर्डर काढली आणि स्ट्रक्चर आहे दोन माळ्या तीन माळ्या बिल्डिंग आहे इन द व्हिडिओ ऑर एनीबडी ऑथॉरिटी गो एंड डेमोलिश टुमारो नो दे आर वेटिंग फॉर प्रोसेस टू फॉलो इतले मुद्दाचा सर आई जे डमोलिशन ऑर्डर झाले असेल काम कर काय प्रोसेस को एज पर ऑर्डर ऑफ द ডেপুটি एचएम मरगाव आणि हेजे दिल्ली त्या दिले घेतलेले आणि पेन्डींग दोन वर्ष केली तर काही प्रोसेस केली ना ते आणि काल का एसडीएम ऑर्डर झाली बेजन त्या ऑर्डरी प्रमाण सगळे टीम जी आहात सायटी हजर रावले आणि आमचं प्रोसेस चालू ज्या पद्धतीने सर्वे सर्वे बरोबर सर्वे हे करचे असं पहिले दोन वर्ष दिली

तेंच्यान प्रोसेस चालू करपाक जाय आसलो आनी आतां आमकां तेका लागून आमचो नियमान जे आमकां हें धाडली तेज्या प्रमाणे आमगे रेमोलेशन करपाक पडलें